सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, हा नुसता घाई गडबडीचा ब्लॉग होतो आणि मोबाईलला चार्जिंग लागले फक्त 16%. आणि खरं तर आमच्या घराच्या पाठीमागे आज चितल्या आले ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो आणि चितल्या काय प्रकार असतो हे देखील तुम्हाला दाखवतो. तर मंडळी चला आता घराच्या पाठीमागे जाऊया. आणि सकाळ सकाळ झोपेतून उठलो आणि खरं तर घराच्या पाठीमागे आलो आणि बघतो तर काय चितल्या होत्या, त्या काढण्याची काही मजा असेल ती तुम्हाला थोडक्यात दाखवतो. चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणार आहोत आपण घराच्या पाठीमागे. मंडळी हे बघा कसे आहेत, एकदम गाडीच्या टायराच्या खालती पण आलेत. आणि इकडे बघा, ह्या बघा, ह्या बघा, इकडे बघा मस्त असा भर आलाय. बघा घराच्या पाठीमागं आज आलेले आहेत चितल्या. ह्या बघा आहे. खरं तर सकाळी उठायला आली होती आणि मी झोपलो होतो. आता बरोबर सकाळचे वाजलेले आहेत 6:30 बरोबर. आणि इकडे बघू शकता अजून या साईडला देखील आहेत. हे बघा अजून छोटे छोटे देखील बारीक बारीक आहेत, वरती दिसत आहेत. बघा सकाळचं असं वातावरण. या बघा मंडळी मासाचे देखील खालती आलेले आहेत. इकडे आलेत काय इकडं? या बघा मम्मीने एवढे चितले काढलेले आहेत.
झोपून उठून येऊन.
हा
झोपून उठून येऊन.
बघा मम्मीच्या तोंडात पण ब्रश आहे. आणि आम्ही चितल्या काढायला आलेत. वरती नाही आले कुठं? मंडळी या चितल्या आहेत ना, खरं तर आल्या तर सर्वीकडे येतात, म्हणून बघा आजूबाजूला देखील असे बघायला लागतात. मग अजून ते वरती आलंय. आहेत आहेत काय मच्छी चावती. या बघा आतमध्ये देखील चितले आहेत, पण ते पाण्यातले आहेत, पाण्यातले आहेत. एका ठिकाणी आहेत त्या थोड्याशा.
पाण्यातले तर
बघा पावसामुळे ते एकदम पाण्याला गेलेले आहेत.
त्या नव्हत्या
मंडळी इकडे बघा मम्मीने वाडका आणलेला आहे. एक पिशवी कुठं आहे,
गाडू काढू
दुसरी पिशवी गाडीत आहे. आपण चितल्या आता काढूया. या बघा, या बघा मंडळी कशा आहेत त्या.
ताट माती उठतात.
सगळीकडे ताट असतील, सगळीकडे पाणी पडत ना, सकाळचं झालं.
मच्छर होती,
काय मच्छी लग्नाची तांबड्या मोठा टाकून काढलं
मच्छर काय होती झोमती.
सकाळच त्यांना
या बघा इकडे गाडीच्या टायराच्या खालती बघा.
तांबड्या मोठा
आणल्या मला खाल्ले
हा या बघा साईडून साईडून ते आपण काढून घेऊया. बाबा नाही आणले
अरे तो आणला ना, तस नका आणलं तसं म्हटलं त्या पुढे.
काय.
बाबू
त्या दिवशी काही काही ना.
या बघा मंडळी एवढे चितल्या गावलेल्या. मंडळी आता बघा या एवढे चितले आपल्याला गावलेले आहेत आणि आईकडं अर्धी पिशवी आहे वाटतं. या बघा, या बघा ही अर्धी पिशवी आईला गावली. चला असं सकाळचं असं घराच्या पाठीमागचं धुक्याचं असं वातावरण झालंय बघा. आणि चितल्या काढायला आम्ही घराच्या पाठीमागं आलो, दरवर्षी येतात गणपतीतून नाहीतर गौरीतून. या गौरीतून आलेले आहेत.
3 वर्ष झाली, अंदाज 3 वर्ष झाली
हा चला आता खालती जायचं बघायला.
यायला लागलं. 3 वर्ष काढली, 3 वर्ष पुढे लागलं, 3 वर्ष वीस किती आणलं आणलं होतं 3 वर्ष.
नाही कमी होते कुठं त्या.
हा असं असं घेरत होता.
चला आहे म्हणते इकडे कुठेतरी भेल्याशी आहेत, भेल्याजवळ. तर बघूया आलेले आहेत काय. कुठं? चला तिथं पुढे, तिथं तो बघा तिथं. मंडळी सकाळ सकाळचा हा तोंड न धुवल्याचा व्हिडिओ होतोय, घाई गडबडीतच होतोय, कारण मोबाईलला बॅटरी देखील 16% आहे, चार्जिंगला लावला नव्हता. कुठे इथं नाही बा, ना. हे बघा अशा आजूबाजूला इकडे बघायचे असतात आहे आमच्या इथे. इकडे बघा मंडळी एक पक्षी ओरडतोय. मंडळी ह्या बघा घराच्या पाठीमागे सकाळ सकाळ आम्हाला एवढे चितले गावलेले आहे. वाडगा बघू शकता किती भरलेला आहे. हे खरं तर कोकणी माणसाचं सोनं असतं आणि ह्याला पण ह्या छोटे छोटे असतात आणि ह्याला चितल्या म्हणतात आमच्याकडं. ह्या बघा तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बाबा देखील आता घराच्या जवळ आलेत म्हणून आजूबाजूच्या तिकडे शालीकडे गेलेत बघायला, ते थोडक्यात दाखवतो. चला बघा खारूचाई तिकडे ओरडते आणि ह्या पट्ट्याला चितल्या आल्या होत्या. बघा हे आता आईजवळ देऊया. हा घे. हा बाबा गेलेत जातो. मंडळी इकडे बघू शकता पावसाने देखील इकडं वातावरण केलं नाही. मग येतोय वाटतं जोरात, आपण लगेच येऊया फटाफट. बाबा पुढं गेलेत. चला कुठे येतात? इथे येतात.
हो, हे कुठे?
या बघा इकडे आम्ही शालेकडे आलेलो आहे. ह्या पट्ट्याला येतात, म्हणजे नाही आलेत बा. बाबा स्वस्त आहेत. पाऊस येतोय वाटतं. तर मंडळी फायनली आपल्याला चितल्या गावलेल्या खरं तर घराच्या पाठीमागे आल्या होत्या. आणि हा ब्लॉग तोंड न धुवल्याने होतोय, पूर्ण तोंड देखील धुवलेलं नाही. झटपट उठलून शूटिंग करायला घेतली. खरं तर मोबाईलला आता बॅटरी राहिली 15% काहीतरी अशी राहिली. तर I hope मंडळी ही चितले काढण्याची काही मजा असते ती काही कोकण करणारच माहिती असेल. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन मंडळी आले असतील त्यांचे सबस्क्राईब नावाचे बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर मंडळी भेटूया कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. यावं कोकण आपलंच आहे. काळजी घ्या मंडळी.